नमस्कार आपण आहात सोलापूर न्यूज ट्वेंटी सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी अजित पवार घाटातील मोहोळचे माजी आमदार राजम पाटील यांनी आज मुंबई येथे भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांची पहिली प्रतिक्रिया आता कमळ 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 अतिशय जोमान या जिल्ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये फुलेलेला आहे म्हणून करता माझ्या चेहऱ्यावर हास्य दिसत आहे मी पक्ष प्रवेश करण्यासाठी माझ्या तालुक्यातून आणि माझ्या शेजारच्या माढा तालुक्याचे विद्यमान माझे आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव आणि माझ्या तालुक्यातले माझे आमदार यशवंत माने यांच्या प्रवेशासाठी आम्ही लोकांना फक्त आव्हान केलं साडे तीनशे पावणे चारशे किलोमीटर वर स्वतःच्या वाहनातून मिळेल त्या वाहनातून माझ्या मतदारसंघातले कार्यकर्ते अतिशय उत्स्फूर्तपणे स्वतःच्या खर्चानं इथं येऊन आम्हाला आशीर्वाद दिला त्याच्यावरून माझी खात्री पटली की माझ्या मतदारसंघामध्ये ज्या माझ्या कार्य माझ्या तालुक्यातल्या मतदारांना कार्यकर्ता अपेक्षित होत तशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतला आणि म्हणून करता माझ्या चेहऱ्यावर आनंद तुम्हाला दिसायला सर तुम्ही गेले अनेक वर्ष तीन वेळेस राष्ट्रवा आमदार होतात त्यानंतर तुमचा मतदारसंघ आरक्षित झाला निश्चयने तुम्ही पक्षाचा उमेदवार निवडून आणलात आणि मुसलापूर जिल्ह्याचं राजकारण असा की कोणी कोणाच्या मतदारसंघामध्ये ढवळाढवळ करत नाही इंटरफिअर करत नाही मग असं काय झालं की पक्ष बंद नाही आता तुम्हाला सगळ्यांना मीडियावर तुम्ही बघत असाल की जिथं शिस्तच नाही पक्षामध्ये त्या बेशिस्त पक्षामध्ये राहून आपण बेशिस्त व्हायचं का आम्ही आमचे त्यावेळेचे नेते दादा त्यांच्यात ते शिस्तप्रिय माणसं म्हणून का अजित दादा बरोबर गेलो पण आज जर तुम्ही बघितलं मीडियावर तुम्ही बघत असाल लांब जर असला तरी आज बेशिस्त झाला पक्ष आणि ही जर पक्ष अशा प्रकारे वेळीच कंट्रोल नाही केलं तर पक्षाला महाराष्ट्रात माणसं उभा करा मिळणार आहेत अशी परिस्थिती होईल कोण मी ओळखत नाही मी अशा बारक्या माणसाला ओळखत पण नाही माझा मतदारसंघात ओळखत नाही मी द्या सोडू त्यामुळे त्याच्यावर नो कॉमेंट पाटील साहेब यशवंत माने काय घडलं होतं त्याच मी विश्लेषण असं करतो की माझे वडील वडीलचे आमदार होते आमच्या घरी चाळीस वर्ष सत्ता होती आणि मग इतके वर्ष सत्ता असल्यानंतर माणसाला निगेटिव्हिंग होत असत आणि यशवंत माने हे आमदार होते परंतु त्या तालुक्यातलं सगळं जडण आमचं कुटुंब त्यामुळं आमच्यावर नाराजी म्हणून निगेटिव्ह ओठिंग म्हणून यशवंत मानेला त्याचा पराभव पत्करावा लागला याच्यामध्ये दुसरं कुठलंही कारण नाही अतिशय चांगलं काम यशवंत मानेने आमच्या तालुक्यामध्ये केलं होतं त्यावेळेला दादांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी आम्हाला दिला होता परंतु केवळ मला माझा निगेटिव्ह जसं अनेक लोक दिग्गज पडले जातात निगेटिव्ह मध्ये तशा प्रकारे निगेटिव्ह मध्ये आम्हाला पराभव प्राव। पडला स्वराज्य संस्थांच्या देवा भाऊ महाराष्ट्रामध्ये जे काही मातभर नेते होऊन गेले यशवंतराव चव्हाण मी त्यांना डोळ्यानं पाहिलेलं आहे वसंतदादा पाटील पवार साहेब हे जे एक दिग्गज नेते होऊन गेले किंवा आता साहेब आहे की ज्यांना महाराष्ट्राची तब्येत सगळी माहिती होती महाराष्ट्रामध्ये विदर्भाला काय लागतं कोकणाला काय लागतं पश्चिम महाराष्ट्राला काय लागतं खानदेशाला काय लागतं आणि त्याचा अभ्यास होता त्याचा आता नेतृत्व या राज्यामध्ये आहे आणि म्हणून करता देवाभाऊ हे हो महाराष्ट्राला बरोबर घेऊन जाणाराने दूरदृष्टी असणारं असं नेतृत्व आहे त्यामुळं त्यांनी जिथं जिथं आपल्याला आवश्यक आहे जिथं आपला पक्ष कमी वाटतोय हो किंवा जिथं पक्षामध्ये कमतरता वाटते तिथं त्यांनी पक्ष वाढवण्यासाठी असा निर्णय घेतला असेल आणि आम्ही त्यांच्या त्या कार्यावर प्रेरित होऊन आज या पक्षामध्ये प्रवेश करत आहोत हो शंभर टक्के तो मी शब्द दिलाय म्हणजे वैयक्तिक राजन पाटील म्हणून नव्हे पक्षानं गेल्या पंधरा वर्षामध्ये गे त्या जिल्ह्यामध्ये केलेलं काम देवाभाऊ वर आकर्षित झालेला त्या जिल्ह्यातील कार्यकर्ता नेते मंडळी या सगळ्यांच्या ताकदीवर मिळून हा जिल्हा भारतीय जनता पक्ष होईल मन होईल अस सांगितलं तुम्हाला ते होणार आहे फडणवीसांनी आगामी काही सोलापूर जिल्ह्यात आणखी लोक आहेत नाही तुम्हाला माहितीच आहेत रोज टीव्हीवर न्यूज येतात त्यामुळे त्यांचाही प्रवेश होणारच आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक मतदारसंघामध्ये माणसं उभा करायला कर्तृत्व माणसं उभा करायला सुद्धा मिळणार नाही इतरांना एवढे मी तुम्हाला शब्द देतो

कधी हो मी नेत्याच्या जवळ ज्यांचा प्रवेश त्यांना उभा करायचा असतो म्हणून करता त्या दोघांना तिथे उभा करत असता मी साईडला गेलो मेहरबान करून आताच मी काय बत्ती लावू नका <laughs> <laughs>